नमस्कार, हे आकाशवाणीचं मुंबई केंद्र आहे. अशी उद्घोषणा सकाळी भारतीयांच्या कानी पडू लागली होती आणि घरातली कामं आवरण्यासाठी सर्वांची एकच घाई व्हायची. तो काळ होता 50 ते 60च्या दशकातला. त्या काळी रेडिओ हा भारतीयांसाठी घड्याळाचा गजर बनला होता. पण ब्रिटिश काळात रेडिओ प्रसारण सेवेला भारतात सुरुवात झाली त्याची कहाणी इंटरेस्टिंग आहे. नमस्कार, मी विजया आणि तुम्ही पाहत आहात KayChalalay हे चॅनल. तर चला मग जाणून घेऊया ऑल इंडिया रेडिओ म्हणजेच आपल्या आकाशवाणीची सुरुवात कशी झाली आणि हीच रेडिओ प्रसारण सेवा कशी घराघरात पोहोचली. 23 जुलै 1927ला देशात पहिल्या आकाशवाणी केंद्राची स्थापना मुंबईत झाली होती. म्हणूनच 23 जुलै हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. ज्ञान, माहिती आणि मनोरंजन या त्रिसूत्रीच्या आधारित ही सेवा सुरू करण्यात आली आणि 1956ला ऑल इंडिया रेडिओचे आकाशवाणी असं नामकरण झालं होतं. 1927 रोजी झालेल्या करारानुसार खाजगी इंडिया ब्रॉडकास्टिंग कंपनी लिमिटेडला 2 रेडिओ स्टेशन चालवण्यास अधिकृत करण्यात आलं. मुंबई आकाशवाणी केंद्र ज्याने 23 जुलै 1927 रोजी काम सुरू केलं आणि कोलकाता केंद्र ज्याने 26 ऑगस्ट 1927 रोजी काम सुरू केलं. 1 मार्च 1930 रोजी ही संस्था बंद करण्यात आली आणि ब्रिटिश सरकारने प्रसारण सुविधा आपल्या ताब्यात घेतल्या आणि 1 एप्रिल 1930 रोजी इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस सुरू केलं. सुरुवातीला 2 वर्षांसाठी प्रायोगिक तत्वावर होतं आणि मे 1932मध्ये ती कायमस्वरूपी सेवा बनली आणि नंतर 8 जून 1936 रोजी ऑल इंडिया रेडिओ असं नामकरण करण्यात आलं. भारतातील रेडिओच्या प्रवासाशी संबंधित एक मनोरंजक किस्सा आहे. ही कथा रेडिओच्या ट्यूनशी संबंधित आहे, ज्याने भारतातील आकाशवाणीला एक नवीन ओळख दिली. तुम्ही नुकतीच ऐकलेली धून ऑल इंडिया रेडिओच्या सिग्नेचर ट्यून असायची. या धूनने रेडिओवर कार्यक्रम सुरू व्हायचे. हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु हा सूर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास जर्मनीचा हुकुमशाह हिटलरचा मोठा हात होता. पण 1933मध्ये जर्मनीतील ज्यूवर हिटलरच्या अत्याचारामुळे वॉल्टर कॉफमन नावाचा संगीतकार भारतात आला. मुंबईत ऑल इंडिया रेडिओवर संगीतकार म्हणून काम करताना त्यांनी एक ऐतिहासिक धून तयार केली. या सुरात भारतीय संगीत आणि पाश्चात्य संगीत यांचा अनोखा मेळ आहे. हिटलरच्या अत्याचाराला कंटाळून वॉल्टर कॉफमन भारतात आला नसता तर भारतात रेडिओची दुसरी धून वाजली असती. ही ट्यून बनवण्यासाठी वॉल्टरने वायोलिन वादक मेहली मेहताची मदत घेतली होती. वॉल्टरच्या प्रतिभेचा अंदाज तुम्ही यावरून लावूच शकतात की 1938मध्ये प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी त्यांना एक महान संगीतकार म्हणून वर्णन करणारे पत्र लिहिले होते. एक महान शास्त्रज्ञाची संगीतकाराबद्दलची ही भावना आजही स्मरणात आहे.
ब्रिटिश काळात डिसेंबर 1940मध्ये स्थायी वित्त समितीने दिल्लीमध्ये ऑल इंडिया रेडिओच्या नवीन मुख्यालयाची स्थापनेसाठी 9,03,000 रुपये मंजूर केले होते. नवी दिल्लीतील संसद स्ट्रीटवरील ऑल इंडिया रेडिओच्या नवीन प्रसारण इमारतीचे उद्घाटन फेब्रुवारी 1943मध्ये करण्यात आलं. भारतात रेडिओच्या स्थापनेपासूनच देशाच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या क्षणांचा रेडिओ साक्षीदार बनला. 11 मे 1947 रोजी महात्मा गांधींचे भाषण देशातील जनतेने रेडिओच्याच माध्यमातून ऐकले आणि 1947मध्ये देशाला मिळालेल्या स्वातंत्र्याची माहितीही रेडिओवरूनच ऐकण्यात आली. पुढे भारत सरकारने 1956मध्ये ऑल इंडिया रेडिओचे अधिकृतपणे आकाशवाणी असं नामकरण केलं आणि त्याचं मुख्यालय आकाशवाणी म्हणून संबोधण्यात आलं. आकाशवाणी या शब्दाचा वापर कवी पंडित नरेंद्र शर्मा यांनी सुचवला होता आणि हाच तो भारतीय रेडिओचा स्वतःचा गौरवशाली इतिहास आहे. 1957मध्ये सुरू झालेला विविध भारती ही ऑल इंडिया रेडिओची सर्वात प्रसिद्ध सेवांपैकी एक आहे आणि तिला व्यावसायिक प्रसारण सेवा असेही म्हणतात. व्यावसायिकदृष्ट्या हे सर्वात सुलभ आकाशवाणीचं नेटवर्क आहे, विशेषतः मुंबई आणि इतर मोठ्या शहरांमध्ये लोकप्रिय आहे. विविध भारती बातम्या, चित्रपट, संगीत, लघुनाटके, संगीत आणि विनोद यांसह विस्तृत कार्यक्रम सादर करते. त्या काळी लता मंगेशकर, आशा भोसले, दिलीप कुमार, देव आनंद, राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चन यांसारख्या चित्रपट क्षेत्रातील कलाकार त्यांच्या चित्रपट आणि गाण्यांच्या प्रमोशनासाठी विविध भारती कार्यक्रमांमध्ये येत असत. हिंदी चित्रपट गाणी ऐकण्यासाठी विविध भारती हे सर्वात सामान्य माध्यम होते आणि सर्व निर्माते तिथे त्यांचे प्रमोशन करण्यास उत्सुक असत. त्या काळात लोक पत्र लिहित असत, जेणेकरून त्यांची आवडती गाणी त्यांच्या आवडीनुसार वाजवता येतील. झारखंडमधील एका छोट्या शहर झुमरी तलाय्या आणि विविध भारती यांच्यात एक इंटरेस्टिंग किस्सा आहे. चित्रपट गाणी ऐकायची सर्वात जास्त शिफारस करण्यासाठी जास्तीत जास्त पत्र झुमरी तलाय्यात येत असत. पत्र लिहिणारी एक असोसिएशनच तयार झाली होती. भारतीय रेडिओ सेवा त्या काळी किती लोकप्रिय होती ते तुम्हाला या किस्स्यावरून लक्षात येईलच. अगदी 1990पर्यंत देशवासियांना सर्व मोठ्या नेत्यांच्या निधनाचा शोक व्यक्त करणारी बातमी रेडिओच्या माध्यमातूनच मिळाली. टेलिव्हिजन आलं होतं, पण सर्वसामान्य भारतीयांना परवडणारं नव्हतं. हाच रेडिओ शहर आणि ग्रामीण भागातील लोकांना आपलासा वाटत होता. सध्या ऑल इंडिया रेडिओ हे प्रसारित होणाऱ्या भाषांची संख्या, सामाजिक आर्थिक विविधता आणि त्यांच्या प्रसारण संस्थेच्या व्याप्तीच्या बाबतीत जगातील सर्वात मोठे रेडिओ नेटवर्क आहे. ऑल इंडिया रेडिओच्या देशांतर्गत सेवेमध्ये देशभरातील 420 स्टेशन आहेत, जे भारताच्या भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे 92% आणि त्यांच्या लोकसंख्येच्या 99.19% व्यापतात आणि 23 भाषांमध्ये आणि 179 बोली भाषांमध्ये कार्यक्रम प्रदान करतात. पण बदलत्या काळानुसार रेडिओ हळूहळू लोकांपासून दूर गेला काळाच्या ओघात तरुण पिढीसाठी रेडिओची जागा मोबाईलच्या ॲप्सने घेतली, पण त्या काळात रेडिओने भारताला प्रादेशिक आणि भाषिक रेषांपेक्षा वेगळे ठेवण्यात मोठी भूमिका बजावली होती. 1927पासून रेडिओ लोकांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि आकाशवाणी जनतेला माहिती देण्याचे, शिक्षित करण्याचे आणि मनोरंजन करण्याचे काम करत राहिली. आकाशवाणीने त्यांचं ब्रीद वाक्य बहुजन हिताय बहुजन सुखाय हे खऱ्या अर्थाने पूर्णत्वास नेलंय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग बातमींसाठी सबस्क्राईब करा KayChalalay ह्या चॅनलला.
काय चाललंय?